खाऊ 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 खाऊ. हो, तू खा. खाऊ खाऊ. खा ना, खाऊ खाऊ. दादाला आणायला जायचं ना? दादा जायचं ना आणायला? बुटं घालाय. खाऊ खा आणि बुटं आण तुझे घालाय. हा, बुट खाऊ खाऊ बुटं आण. जा, जा बुटं घेऊन ये. जा बूट घेऊन ये घालायला. जा, जा बुटान, जा बुटं घेऊन ये घालायला. बुटांचा सुशू केलीस? चल. मग मला सांगता नाही आलं का तुला? हं? थांब, बुटान बुटान जा. थांब थांब. ये इकडं, इकडे. बूट ठेव. नाही खाणार द्यायचं. बूट बूट बूट. हो, बुट बुट. हाय, नमस्कार. हाय पाटील दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. हो, बुटं घाल, बुटं घाल. आणि दादाला नाही जायचं तर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आर्यन दादा नमस्कार.
नमस्कार दादा. मंगेश दादा नमस्कार. हाय मंगेश दादा, नमस्कार. काय म्हणते आहे पिल्लू? पिल्लू काय नाही, जायचं ना आता 5 वाजता संभवला आणायला शाळेतून. हो दादाला, हां दादाला आणाय, हो दादाला आणायला जायचं. हां हां, चप्पल नाही बाबा, दादाला आणायला जायचं ना आपल्याला. हॅलो दादा, हाय. हॅलो, नमस्कार. ओके, काय झालंय? काय नाही झालंय की. घाल. ओके, आलं का? मस्ती करू नको, शांत बस. हम्म. हो पाय काय झालं पायाला? काय नाही झालं की, आहे की पाय व्यवस्थित. हाय नमस्कार दादा. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा प्लीज दादानो. हाय मेरी. हो का? हो शाळा चालू झाली दादा, कधीच झाली चालू. 14 तारखेपासून शाळा चालू आहे. पिल्लू इकडे ये. थांब इकडे, इकडे चमचा घेऊन इकडे. हो जायचं जायचं, थांब. जायचं. चहा पाणी झालं का ताई? नाही ना योगेश दादा, चहा पाणी नाही झालं अजून. संभवला घेऊन येते शाळेतून. जय श्रीराम. बोला बोला. जय श्रीराम दादा. हॅलो. हो दादा बोला म्हटलं. जय श्रीराम, जय भीम, जय भीम दादा. नमस्कार सगळ्यांना. मी वाईट कमेंट करतो, इग्नोर करते. हां, वाईट कमेंट सरळ इग्नोर करते. तुम्ही किती काही बोला, मला काहीच फरक पडत नाही बरं का. जय श्रीराम, जय श्रीराम. हाय मयुरी, हाय, नमस्कार. बाकीच्या कमेंट मी इग्नोर करते, चांगल्या असतात त्याच कमेंट वाचते. बाकीच्या कमेंट मी अजिबात थुंकून पण बघत नाही असल्या घाणेरड्या कमेंट. हाय दीदी, हाय, नमस्कार. जय श्रीराम, जय श्रीराम. आप कहाँ से हो? रत्नागिरी. पिल्लू इकडे आहे, पिल्लू इकडे बाळा. रत्नागिरी. रुपेश. पिल्लू इकडे ये, ये लवकर. हॅलो दीदी, हाय दादा, नमस्कार. वाईट कमेंट. नमस्कार बालू दादा, नमस्कार.
आमच्याकडे 1 तारखेला पासून शाळा होईल चालू. एवढा लेट? नाही, आमच्याकडं 14 पासून शाळा झाली. 14 जूनपासून शाळा चालू झाली सगळ्या ठिकाणी. पुण्याला, मुंबईला, सगळ्या ठिकाणी. नमस्कार. हे भाभी कैसे? अच्छा, राम राम घे, राम राम. हॅलो पिलू, दरे घे, ये लवकर इकडे चल. चमचा टाकशील बाहेर, ये. दादाला घ्यायला जायचं, ये लवकर शाळेत. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र गोविंद दादा. अजिबात वाईट कमेंट कमी लक्ष देत नाही. किती कुत्रे भुंकू दे, भुंकणाऱ्या कुत्र्यांकडं लक्ष देत नसते मी, बरं का. आपल्याला जी काही भुंकणाऱ्या कुत्र्यांकडे लक्ष देऊन आपल्याला पुढे जायचंय, ह्याच्यासारखं मागं राहायचंय का? पिलू, पिलू, थांबा. चिमणी आली का बघ जा, चिऊ आली का, काऊ आली का बघ जा, बघ जा आली काय, जा लवकर. तुम्ही धुले आहेत का नाही? शेतकरी मित्र हाय, नमस्कार. Like done, thank you Kapil दादा. झालं का जेवण कपिल दादा? तुमचं चहा वगैरे झालं का कपिल दादा? संतोष दादा हाय, नमस्कार. संतोष दादा नमस्कार. संतोष दादा. मयुरी ताई हाय. हाय कपिल दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं. ती बघ चिऊ बघ, ती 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 बघ. दिसली का? दिसली का? आहे ना? बघितली का? कुठे आहे? कुठे दाखव चिऊ, चिऊ दाखव कुठे? ती बघ, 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 चिऊ आहे ना? चिमणी.
हॅलो ताई, हॅलो. जय भीम, जय भीम. अरे माझ्या दादानो, सांगितलं मराठीमध्ये कमेंट करा. ठीक आहे, नाहीतर नाही. No problem. Thane, Mumbai. बस बोंबलत कुत्र्या. प्रवीण, प्रणव, प्रणव, प्रणव. नमस्कार ताई, नमस्कार ताई. Like done. Thank you किरण दादा. कसे हो आप? मस्त. छान दिसत हो का? पिल्लू, शिव बघ, तुम्ही शिववरती बसली. नमस्कार, नमस्कार दादा. कपिल दादावर जास्त लक्ष आहे, तुम्ही कमेंट करते. कपिल दादावर जास्त लक्ष आहे, काही कमेंट करतो तिकडे नाही लक्ष. तुम्हाला सगळ्यांना म्हणलं, कपिल दादांचं लक्ष आहे म्हणलं ते मराठीमध्ये कमेंट करा, मराठी कमेंट करा, समजलं का? कपिल माझा भाऊ आहे आणि सगळे यूट्यूब फॅमिली पण माझे भाऊच आहेत. मराठी कमेंट मी 10 वेळा सांगितलं, मराठीमध्ये कमेंट करा. काय तुमचा झेंडा तू उडा लावता काय वरती? हां का तुमचंच ऐकायचं का? दुसऱ्यांचं पण ऐकत जा की जरा. सांगते की मराठी मराठी येत असताना इंग्लिशमध्ये कशाला फाडताय? मोठे इंग्रज आहात ते. एवढं मोठे इंग्रज आहेत, तिकडं जावा, फाडा इंग्रजी. समजलं ना? ताईला वाईट कमेंट करू नका, नाही तर भर चौकात नागडं करून कमेंट. फटके थांबा द्यावे आपण. उद्यापासून मी लाईव्हला काही दिवस येणार नाही. एक मला डायरेक्ट कर आहे. हो का किरण दादा? कहाँ से हो? रत्नागिरी. ओके ताई, ओके किरण दादा. किरण दादा, DP change केली आहे का तुम्ही? सुरेंद्र कुमार ने आपको कर दिया है. सुरेंद्र कुमार ने आपको सबस्क्राईब दिया है, कर दिया है. Thank you दादा. मराठी कमेंट करा रे भावानो. किरण दादा, DP बदलली का तुम्ही? हो किरण दादा, DP बदलली का? नमस्कार, नमस्कार बालू दादा, नमस्कार. वाईट कमेंट करणारी कुत्री एका खाली काढलेली नसतात, ती अशीच भटकीत असतात. बरोबर गोविंद दादा, बरोबर बोललात तुम्ही गोविंद दादा. ताई नमस्कार, नमस्कार अमर दादा. आता कॉपी घेणार, ऑफिसमध्ये आहे अजून 6 बाहेर पडणार. हो का? नमस्कार भाभीजी, नमस्कार. जय श्रीराम, जय श्रीराम. अशा कमेंट केल्या वाचत असते मी, समजलं ना? फालतू कमेंट वाचत नसते मी. हाय ताई, नक्कीच.
<laughs> हा ना, आपले गाव शहर कोणते? गाव रत्नागिरी आहे. फालतू कमेंट वाचाय कोण टाइम आहे? म्हणतो एकच दिसते का? कपिलची कमेंट वाचते. सांगते की मगाचपासून मराठी कमेंट करा म्हणून. नमस्कार ताई, चहा पाणी झाला का? नाही ना दादा, चहा पाणी. तुमचंच झेंडा लावताय इंग्रजी फाडून. मोठ्या इंग्रजांच्या काळातलं आलेत इंग्रज. तिथं इंग्रजांच्या काळात गेला ना, तर प प प करता पण येणार नाही तुम्हाला. एवढे त्यांची इंग्रजांची इंग्रजी वेगळी असते. शहाणपणा करायला शिकवायला आलेत मला. नमस्कार नमस्कार. मराठी असून सुद्धा आई बापाच्या पोटात नाही येताना वाटतं काय तत पप्प करत झाला वाटतं. आता आपले आहे. तुम्ही किती वेळ ऑनलाईन आहेत ताई? वा भास्कर. हो किरण दादा, चांगली अनुया अशा, चांगलं हानूया अशा ना, हा ना. पिलू गपकी. किरण दादा, मी आत्ताच आले बरं का, आत्ता 10 मिनिटापूर्वी झाले. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. कुठले आले ते आता घाणीवरचे काय माहिती, वेगळ्या वेगळ्या घाण घाण कमेंट करा. ताई चहा झाला का? हो दादा झाला. स्वप्नील दादा हाय, नमस्कार. एक 10-12 जण मिळून येतात ते बरं का नखरे करायला. स्वप्नील मॅडम म्हणायचं नाही, मॅम मॅम बिम नको आपल्याला. नाही हो, झोप नाही येत आहे. <laughs> हाय नमस्कार. पिल्लूचं नाव काय? पिल्लूचं नाव प्रणवी आहे. ताई का तापली आहेस? दादा बघा ना, वाईट कमेंट करणारे नखरे करतात. तुझ्या आईजवळ जा की सेक्स कर कुत्र्या. बहिणीला आईला घेऊन झोप की. राम राम ताई, राम राम. मी हॉस्पिटलमध्ये काम करत हो ताई. जय भीम सोलापूर. ओके दादा. किरण दादा, बरं बरं. पिल्लू गपकी. ए गपकी, ए गपकी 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 गपकी. हाय नमस्कार दादा, हाय. गप सांगते तरी वाजवते.
पिल्लू इकडं बघ. ए, रत्नागिरीवरून आहे. पिल्लू इकडं बघ. जय श्रीराम. कहाँ से हो आप? रत्नागिरी. जय श्रीराम. कोण आहे ते वाईट कमेंट करतात आहेत? गेले की आहेत की भरपूर जण. तुझे UP Bihar नाही रे इथं सेक्सचं, समजलं का? जा तिकडे जा, घेऊन बस त्या भायकांडांना. एवढं तुला आवडत असतील तर. कुत्रा महाराष्ट्रातून असून सुद्धा सेक्स सेक्स करतो आणि म्हणतो आता जेवण झालं का? हरामखोर कुठला साला. मग खायला या. हो नक्की दादा. तुम्ही कुठून आहे मग? रत्नागिरीवरून. माझं गाव रत्नागिरी आहे. कहाँ से हो? रत्नागिरी. हाय ताई. हाय दादा, अशोक दादा नमस्कार. आणलंच परत? ए. <laughs> चहा झाला का नाही? हाय नमस्कार. हो काय मी होय. पिल्लू का भांडे वाजवून राहिली? पिल्लू भांडे वाजवते. काय करता तुम्ही? काय नाही अशोक दादा, बोला ना. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा रे, मग म्हणता वाचत नाही कमेंट म्हणून. बरं का? चहा हो गया क्या? नाही ना भैया. अच्छा. अरे हा लय बेकार आहे मेला, याला ब्लॉक करू दे. पिल्लूला भूक लागली आहे का? पिल्लू भूक लागली असेल आता संभवला शाळेतून आणल्यावरती. काय मला बोलत की कोल्हापूर किरण. हो का? मला बोला की सोलापूर किरण. हो का? पिल्लू काय करत आहे? कपिल दादा, पिल्लू मस्ती करते. ताई लातूरमध्ये पार्टी आहे, या पार्टीला एक 6 वाजता कापणार आहे. हो का? केक. हो का? कैलास दादा, अरे बापरे, कैलास दादांचा बड्डे आहे नाही का? सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट. कुठून आहात तुम्ही वहिनी? रत्नागिरीमधून आहे. <laughs> हाय ताई, हाय नमस्कार. सगळ्यांच्या कमेंट इग्नोर होतात, सगळ्यांच्या कमेंट इग्नोर होतात. तुम्ही मराठी करतच नाही त्या इग्नोर होणार. अगो बाई, अगो बाई, अगो बाई, अगो बाई, कुठे चाललीस? फटके दे नुसलीस तर.
हाय हाय, नमस्कार. मराठीत बोला सगळ्यांनी. <laughs> मराठीत बोलल्याशिवाय मी वाचतच नाही कमेंट किरा, माहिती आहे ना? करण हाय. माहिती आहे ना आपले निलेश दादा, मराठीत बोलल्याशिवाय कमेंट वाचत नसते कोणी. किती बोंबलू दे कोणी, काही घेणं देणं नाही. सकाळी उठते कधीतरी लवकर, कधीतरी उशिरा होते. किती छान हसता तुम्ही. सोलापूर हो नका. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. <laughs> हाय. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट केली तर. निलेश दादा, चला सगळ्यांना. कपिल दादा, निलेश दादा, किरण दादा, चला बाय बाय. चालेल, मी संभवला आणायला शाळेत. चला. जायचं दादाला घ्यायला जायचं ना आपले गाव. आपल्या भोयाला लांब आहेत हो का? कुठून आहे? रत्नागिरीवरून. कैसे हो? अच्छे हो. दादा कुठे गेले आहेत? दादा आहेत. हॅलो, नमस्कार. बाय बाय, बाय बाय सगळ्यांना. गुड. चला, बाय बाय.